सारा गोबर आणलंय.
गोबर कुठे टाकायचं?
काय आणलंय, काय आणलंय बरं सांगा.
शेण आणलंय, शेण डोक्यावरती झाडांना टाकायला खत.
खत आणलंय.
बहुत सारं आणलंय.
बहुत सारं आणलंय. तुला माहिती शेण म्हणजे काय?
शेण गोबर बोलतात.
गोबर बोलतात, गोबर. तुम्ही काय काय पण भाषा बोलताय.
हे जास्त नको टाकायला ना ग.
तिची भाषा बोला ना, गोबर. ती अर्धी हिंदी अर्धी मराठी, नागपूरची भाषा. बघू ते कुठं आणलंय. आणि ह्याचा काय नाटकं चालली, आपण सांगायला आलाय मला.
ते
डोक्यावर आणला कुठं, कसं काय आणला? हा हे बघा झाडांच्या ना इथं असं टाका ना, इथं थोडं थोडं टाका, सगळ्या झाडांना थोडं थोडं टाका.
ते हे नाही होणार ना परत गेल्यावर सारखा आंबा.
अहो काय नाही होत, काय नाही ते.
हे ते आणू का?
कुठं जाऊ द्या, ते लय झालं. प्रत्येक झाडाचे असे टाका आणि त्याच्यावर पाणी टाकू नंतर मारू चांगलं, मग ते सगळीकडे होईल. हा बघा वास घेतोय बघ कसं शेणाचा. हा. मीच आणणार होती मगाशी. इथे टाका मुळाजवळ असं. टाकून ठेवा असं, म्हणजे सगळ्या झाडांना भेटल.
पाण्याने जाईल ते खाली सगळं वाहून.
नाही खाली वाहून जा, इथं खड्डा आहे हो, नाही जात. आणि गेलं तर जाऊ द्या, राहू दे तिथंच ते. खत नाही अजिबात, याच्या फवारायचं होतं. नंतर येताना औषध आणू आपण मेडिकलमधून.
वरच मारायचं आणायचं
हा वरचं माझं पंप आहे ना,
आहे ना.
सगळ्या झाडांना थोडं थोडं टाका.
पंप कसला आपलं ते आहे ना हे.
काय तो स्प्रे? अहो तो स्प्रे स्प्रे नाही तो हँडवॉशचा. अहो त्याने टिंब टिंब पडल. सगळ्या झाडांना, आंब्याला टाका, या फणसाला पण टाका, बाकीच्यांना काही टाकायची गरज नाही. गुलाबाला एक टाका. हे गुलाबाची छाटणी करायची हा सकाळ उद्या, सगळं तोडायचं खालपासून, परत तो नव्याने उगवल. मस्त गुलाब आलीत बघा, गुलाबाचे देशी गुलाब आहे ते बघा, एकदम वास एक नंबर आहे याचा, किती भारी आहे ना गुलाबाचं फूल.
याचं काय मध्ये मध्ये
गुलाबाचं फूल त्याचा काय तो वास येतो त्याला, त्याला हे मुंबईला वास घ्यायला भेटत. ए खाऊ बिऊ नको बाबा शेण. इथं दोन झाडं आली तो, हा झाड कशाला उगवता इथं दोन झाडं कसं व्हायचं इथं? राहू दे चला.
आंब्याचे ते
तीन आल्या, हा तिसरा कुठून आला आता?
हे आपोआप आले, हे आपण आणलेले, हे त्या हे यांनी लावलंय कोणी?
हा हे आपण आलेलंच पाहिजे हे.
वैभव.
टाका आता, काय येऊ दे सगळे आंबेच. टायगर हो इकडं. इथं बघा मस्तपैकी आता शेणखत सगळ्या झाडांना मिळणार. मी 2-3 वर्षापूर्वी टाकलेलं आहे ना, दोन नाही दोन झाले असतील, तीन नाही, 2 वर्षापूर्वी टाकलेलं. टायगर इकडं हो, वेड्यावानी वागू नको, शेण आहे ते शेण.
जर्शी गाईचं शेण आहे, गाई बैलाचं. आणि हेच सगळ्यात चांगलं खत, सेंद्रिय खत म्हणतात ना हो याला. आणि ते दुसरं असतं ते ते कोणतं?
ते रासायनिक.
रासायनिक. अच्छा, सेंद्रिय आणि रासायनिक. इथं कसली आहे? गुलाबाची बी पडली वाटतं का? टॉमॅटो आहे? नाही, गुलाबाची बी वाटतं ही. गुलाबाला हे येते ना, फळ येतं ना, त्याला बी असते खाली. ते शेण टाकून घेणार आहेत. मग शेण टाकून झाल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत जुन्या मढमध्ये, जिथे मोठा समुद्र आहे. समुद्र म्हणजे धरण, आमच्या भाषेत तो धरण आहे. आमच्या इकडे धरण आहे, तिकडे समुद्र नाही आहे. इथे नद्यांचे मोठे मोठे असे धरण असतात आणि त्याच्यापासून पाणी सोडून मग त्यांच्या नद्या तयार होतात असं. आणि हा बघतोय बघा कसा. आणि या पोराला नुसतं फिरायला पाहिजे, नुसतं फिरायला चला बोलतोय. असं टाका आणि संध्याकाळी मस्तपैकी पाणी, हा का, चांगलं पाणी मारा, सगळं ते खत आहे ना हे झालं पाहिजे, मुरलं गेलं पाहिजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आम्ही निघालोय जुन्या मढमध्ये. म्हणजे जुन्या मढची मगाशी मी म्हटलं की जुन्या मढमध्ये जायचं आहे आपल्याला धरणामध्ये, तर चाललो. तर बाबल्याचे बघा, हा बघा सगळ्या तयारीतच आहे. मी चप्पल कपडे वगैरे घातलेत ना, तर बाबल्याला वाटतंय जायचे. जायचे का? जायची जायची अगं जायची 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 जायची. पप्पाला बोलू जा, पप्पाला पप्पाला, पप्पा घरात आहेत, इकडे ये. जा पप्पांना आवाज दे, जा बोलून आण, ये लवकर इकडे ये, त्यांना आवाज दे, आवाज दे पप्पांना, इकडे ये, ये पप्पाला आवाज दे, ये ये लवकर. आता बोलव, बोलव पप्पांना. ओ बोलवतोय, येतोय. चला चला या, तुम्हाला पण दाखवते मी. चला जायचं, भागो भागो भागो, जायचं जायचं जायचं, हा जायचं हो, चला चल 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 म्हणते, चल जायचं जायचं. आजीला भेट, आजीला भेट, हा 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 आजीला भेट.
बाबा ए आता हे बाई पोरं बी येतील आता पोरं.
पोरे घरात येतात.
अगं घरात ये.
ए चल टायगर घरात चल, नको नको घरात नको. ए बाई इथं गाय आहे, टायगर गाय इथं आहे. हा गाय कुठे आहे, गाय कुठे आहे? ए बाई इथं आहे ना गाय.
हाय हाय.
आहे मग हुशार आहे माझं पोरग. मग तुम्ही फुकट त्याला घाबरवता, तुम्हाला बघून तो घाबरतो, त्याला बघून तुम्ही नाही घाबरत. चकुला कुठे गेला? हा बघा, गाडी जवळ येऊन बसला बाबडी. गाडी नाही उघडली अजून. टायगर कुठं गेला? हा बघ, थांब थांब, उघडणार आहे. इकडे ये, इकडे चल. आरू काय खाती ग? मला दे, मला दे. शेंगदाणे कुठून आणलेस? हा, शेंगांमधले आहेत. काय नाही, तू नाही घाबरत, तू नाही घाबरत. वास घेतोय. कुठे आहे, कुठे आहे पप्पा, कुठे आहेत? वास घेतोय बघ कसा, घर तिकडे आहे ना, तिथून घेतोय बरोबर वास. <laughs> आता परत मला बघायला इकडून. कुठे गेली, कुठे गेली? हाय हाय, आता सगळे आहेत, चला.
काट्या कुट्या.
काट्या कुट्या, काट्या कुट्यात. अरे पाणी बघ कसं आहे. हा हा हा, कर कर, सू कर, सू कर. नाही तर लगेच आपण चालायला लागलो ना तर तसंच अर्धवट सोडून पळतो. किती वर पाणी आलंय, मागं बघ किती खाली होतं पाणी. आणि ती बोट कुठे गेली? बोट आहे का गेली? अगं खाली गेलेलो आपण एकदम. तो मंदिर बुडून गेला असेल आता. बापरे, लय पाणी आहे रे. आता हे पाणी एवढं नाही आटणार बरं का.
नाही सोडतील ना.
नाही पण तरी पण नाही, या उन्हाळ्यात जास्त आटणार नाही.
पावसाळा संपून एक महिना झालाय.
हा, तरी पण नाही आटणार पण, कारण गेल्या वर्षी लय.
पाऊस पडला नाही.
ही बघ ती बोट आहे तिथंच आहे अजून.
काय टायटॅनिक झाली फार.
टायटॅनिक आहे ती खरंच.
इकडे गाडी लावून गेली.
हा, आपण इथेच लावायचो पहिले खाली. टायगर जातो तू पाण्यात? तू पाण्यात जातो?
पाण्यात नको बाबा,
जायचंय? जातो पाण्यात? तेवढा बरं आहे, पाण्यात डायरेक्ट उडी नाही मारत.
तिथं मच्छीवाला बसलाय.
हा हा, बघूया आपण त्याच्याकडे काय मासे आहेत ते. चला पक्कचा पकडतो बघूया.
तारा आहे तारा. हे याला येडं एकदम धडकलं होतं कशाला त्या याला.
त्या बोटीमध्ये जाऊया का? चला बोटीत जाऊ.
काय नको हो.
अहो या.
अगं जायला जागा नाही त्या बोटीत.
तो बघा टायगर नेतोय तुम्हाला.
टायगर, तुला माहिती आहे कुठं आहे बोट? माहिती आहे तुला बोट? बोटीतून जायचंय? हा, तुला माहिती आहे? पाणी बघ कसं आदळतंय, बापरे, लाटांच्या लाटा. जाऊ नको, थांब, इकडे या. हे बघा पाणी किती आहे. थांब थांब थांब, stop stop, no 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 no. ही बोट आहे आणि ही बोट तुम्हाला मागं पण मी सांगितलेलं मागच्या एका व्हिडिओमध्ये, पण आता जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती नाही. तर ही बोट आहे ना, ह्या बोटीतून रहदारीसाठी त्या तिकडचं शेवटचं टोक आहे ना, तिकडच्या गावांना ही बोट रहदारीचं साधन म्हणून इथं पुण्यावरून आणून ठेवलेली आहे सरकारनी. कारण रात्री अपरात्री लोकांना आजारी पडले, कोणी डिलिव्हरी असेल. ए, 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 इकडे ये लवकर, इकडे ये. तुला लईच आगाऊपणा करतोय, चला फटका देईल ना.
इकडे
दे फटका, दे फटका याला, दे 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 याला. हे बघ डोळ्याला काय लागलंय बघ, जाईल डोळ्यात.
बस इथं, बस गप्पा, बस इथं.
त्यासाठी ही बोट आणून ठेवलेली, पण आता ती बिघडलेली आहे तर इथेच ठेवली. नुसतं येड्यावानी झाला, येड्यासारखा वागतोय. चल मच्छीवाला बघू, तिथं मच्छीवाला बसलाय, आपण बघूया. कुठे घुसतोय झाडात झुडपात. चला इथून वाकून जाऊया. मच्छीवाला कसा मासे पकडतोय ते तरी बघू नाही. ए नो नो नो, पाय भाजल तिथं, पाय भाजल. इकडे हो, तिकडे जायचं आपल्याला. चल. पाणी आहे तिथं, पाणी, उडी मारू नकोस येड्या. हे बघ किती पाणी. ए विशाल, इथं ते मंदिर होतं ते गेलं डुबून. आया, म्हणजे एवढं हे झालंय ना ते मंदिर. आता पुढच्या वेळेस आलं ना की ते पूर्ण वर दिसेल, म्हणजे किती खोल गेलंय. अरे तो रस्ता दिसत नाही, इथून रस्त्यावरून गेलेलो आपण ना, रस्ता पण गेला. कुछ नहीं करेगा, कुछ नहीं करेगा. मासे पकडता तुम्ही? हे बघ मासे कसे पकडतात बघूया आपण. हे दादा इथं माशांची जाळी आहे यांची इथं, हे बघा. आणि असं टाकलंय आता त्यांनी. आता बघूया किती वेळात ते मासे काढतायत. नो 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 बाबू, इकडे या. पकडलेत का याच्यात? नो, कुछ नहीं करेगा, कुछ मत कर, वो खाली बास लेगा इधर उधर, बस काटता नहीं वो.
नहीं नहीं, कुछ नहीं करेगा वो. मत लो.
ए रोड इथून होता, पुढून खालून होता वाटतं अजून.
कोणासाठी आले का?
लागत आहेत का?
हा, तिला लागतो.
यावेळेस तिलाप्यातले
चिलाप्याच भेटतायत सगळीकडे. नो नो समी, त्याला घे रे इकडे, ते घाबरतायत.
टायगर बोला, तुम्ही टायगर बोला, काय करणार?
टायगर बोला टायगर, मग तो तुमचा दोस्त होईल, तो पण बसेल इथंच मासे पकडत.
किती लागलेत आहेत का?
एक दोन वाजता लागतो.
त्याच्यात ठेवल्यात. हे बघ, हे बघ मासे, हे बघ. अरे वा, बरेच मोठे आहेत. हे बघ टायगर मासा दाखव. हे बघ, हे बघ, तीन भेटलेत. एका एका गाळामध्ये एकच येते ना.
हम्म.
टायगर हे बघ, खायची माशी.
थंडीचा मासा नाही लागत. थंडीमध्ये मासा तळाला जातो मासा.
हात लागतो.
आणि आता सध्या चिलापीच आहे सगळ्या.
हा.
तेवढे जिवंत राहतात पाण्यात ठेवले की, नाही बाहेर काढले की मरून जातील ना.
हो. हम्म.
मग आता हे विकायला कधी जाणार तुम्ही?
काय नाही घरी खायला.
घरी खायसाठी आहे हा, म्हणून. नाही तर विकणाऱ्यांची मोठी जाळी असते ना. आणि मग ह्याच्यामध्ये काय पकडता?
ते मोठी लागली तर त्याच्यामध्ये काढायला.
बरेच मोठे लागले तो चांगले. आता तुम्हाला कसं कळणार याच्यावर पकडल्यावर, ह्याच्यावर लागल्यावर?
ओळखत.
खाली खेचलं जातं धागा.
हा.
आता याला खायला काय टाकतात बघूया.
चपाती.
टायगर
चपाती. चपाती अशी पाण्यामध्ये हे होऊन जात नाही.
होत नाही.
नामदेव काळे
हे बघा असं काय आयडिया आहे त्यांची, बरोबर.
हा मला आवाज दे.
टायगर.
आम्हाला बघू द्या मासे कसे पकडतात ते. बघा,
हॅलो,
अरे सही ना. आता मागच्या वेळेस आलेलो बघा आपण इथून, तेव्हा ह्या रोड होता, पूर्ण रोड तिथपर्यंत होता, तिथं मंदिर पण दिसत होतं. आता हे धरण इतकं भरलंय ना की सगळं पूर्ण गाडून गेलंय. म्हणजे मंदिर पण गाडलं गेलं या पाण्याच्या मुळं आणि तो रस्ता पण गाडला गेलाय. नाही तर इथं तर वरती येत पण नव्हतो आपण. एकदम त्या आहे ना, तुम्ही त्या झाडापासून गेलेलो ना आपण चालत.
हा.
तर बघ ते शिंदाड्याचं झाड आहे ना, त्या झाडापासून आता इथपर्यंत पाणी आलं. हे म्हणजे पाऊस भरपूर पडलाय आणि बरंच असं धरण हे भरलेलं आहे चांगलं. दादांनी बघा हे आता मासे पकडत होते ना हे दादा, तर यांनी ह्या नदीतच पकडले या धरणात.
हा.
बापरे, केवढा मोठा, किती किलोचा असेल?
8 किलो होता.
8 किलोचा मासा पकडलेला. बापरे, बघा फोटो काढून ठेवलेला आहे त्यांनी. तर इतके मोठे मोठे मासे या धरणात भेटतात. मी मागे पण तुम्हाला सांगितलेलं आहे बघा की का मच्छीवाले जे मासेवाल्या जे बसतात ना, तर ते मासे लय मोठे मोठे घेऊन आमच्या इथे असतातच.
इकडे रे
तर सगळे या धरणामधलेच आहेत ते मासे.
टायगर.
टायगर इकडे या. इतके मोठे मासे या धरणामध्ये भेटतात असं. तर आता कसं थंडीमुळे काय झालंय, सगळा प्रॉब्लेम झालाय. जशी थंडी वाढत गेली ना की ते मासे वर येत नाहीत, खाली तळाला गाळाला जाऊन बसतात. तर आता आम्ही निघतो, संध्याकाळ होत चालली आणि हवा पण एकदम थंड सुटले. त्याच्यामध्ये टायगर फिरतोय.
होते ना घर. मग
चला, टायगर येड्यावानी करतोय, म्हणजे टायगरचा चाललंय सारखं घरी चल, घरी चल, घरी चल. फिरायला नेतोय पण काही नीट राहत नाही, नुसतं चालत राहा बोलतोय.
ए, तिकडून नको तारांमध्ये, इकडे ये, इकडून ये, इकडे ये.
याला रस्ताच कळत नाही काय, मंद झालंय मंद.
इकडे ये, इकडे ये.
बघ ना लाट्या, घुसू दे, घुसू दे त्याला तार, मग समजेल. हा, इथे नदी शेजारीच हे मंदिर आहे, गावच्या कुलदैवताचं मंदिर आहे. आणि हे सुद्धा हे आहे इथे एक मंदिर महादेवाचं. इथे लॉज आहे.
आकडा टाकून कशी नेली बघ लाईन.
हां, आकडे टाकलेला इथून. हे बघा असे आकडे गावचे, गावाला तुम्हाला मी दाखवते हा. आकडे कसे टाकतात, म्हणजे ज्यांच्याकडे ना लाईट नसते ना, कोणाची लाईट कापून गेली काय गेली, की ही तार असते हा खांब्याची, ही मेन तार असते. आणि त्यामध्ये हे असे आकडे टाकतात. हे बघा, हे बघा, दोन्ही साईडने एक मेनला आणि एक ह्याला आर्थिंगला असं व्यवस्थित देतात आणि असे आकडे टाकतात आणि अशी वायर नेली बघा. आता इकडे काय कोण बघायला येत नाही एवढ्या आतमध्ये आडगळीच्या जागी, नाहीतर येतात आणि ते काढून जातात, पण ते परत असे टाकतात. म्हणजे आयडिया आहे त्यांची. गावाला हेच वीज चोरीचं प्रकरण जास्त चालतं. आणि ही आकडा कशाला टाकली असं सांगू का? मोटारीसाठी टाकली असेल अहो, मला वाटतं मोटारीसाठी टाकलं असेल.
मोटरसाठी नाही,
मग घरासाठी आहे. इकडे घर आहे कोणाचं.
आकडेला.
चला आता परत निघालो घरी, अंधार पडत आलाय. टायगर तर काय हवा घ्यायची काय सोडत नाही मस्त. आता इथं मी घेते झाडांना फवारायला औषध. आता कोणतं औषध दादा देत आहेत बघूया, बघू द्या.
तीन पंप होते तुमचे.
3 पंप होतील. मग इथे नेऊ, मुंबईच्या यालाही नेऊ. आंब्याच्या झाडाचंच आहे ना हो?
पिढा आहे ना?
हा.
किडा आहे कधी, किडा तर दिसत नाही, पण मी पान आहे ना, पानं आतमध्ये असतं ना, ते पानं खातात.
आणि त्यांना प्रोटीन मिळेल त्यांनी.
हे कसं मारायचं, किती द्यायचं प्रमाण?
15 लिटरचा पंप आहे का तुमच्याकडे?